yawal येथील जे टी महाजन स्कूलमध्ये गुरुवारी एका कार्यक्रमाचे आयोजन करीत विद्यार्थ्यांसमवेत दिवाळी सण साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यार्थ्यांना दीपावली पर्वातील सर्व सणांची सखोल माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थिनींनी नृत्य प्रदर्शन करीत उपस्थितांचे लक्ष वेधले. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. yawal येथील व्यास शिक्षण मंडळ संचलित जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये दिवाळी सण हा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका रंजना महाजन होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये इंग्लिश मीडियमच्या मुख्याध्यापिका दीपाली धांडे, पर्यवेक्षिका राजश्री लोखंडे, गौरी भिरुड यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि गणेश पूजनाने झाली. कार्यक्रमात दीपावली पर्वातील वसुबारस या सणाची माहिती इयत्ता दहावीतील विद्यार्थिनी तनुश्री अहिरे हिने दिली व माहिती देत असताना गाय वासरूची पूजा करण्यात आली. त्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवसाची माहिती चारू फेगडे यांनी सांगत आरोग्य देवता धन्वंतरी यांचे पूजन करण्यात आले. तर दिवाळी नरक चतुर्दशीच्या दिवसाची माहिती योगिनी जावळे या विद्यार्थिनींनी दिली आणि लक्ष्मीपूजन दीपप्रज्वलन करण्यात आले. लक्ष्मीपूजनाची माहिती गायत्री सरोदे या विद्यार्थिनीने सांगितली. तसेच दिवाळीचा शेवटचा दिवस भाऊबीज हा दिवस असल्याने विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी एकमेकाला ओवाळून भाऊबीज साजरी केली. या भाऊबीजची माहिती रेश्मा पाटील या विद्यार्थिनीने सांगितली. कार्यक्रमाची शोभा वाढवण्याकरिता सिनियर के जी इंग्लिश व सेमीच्या विद्यार्थिनींनी सुंदर असे नृत्य प्रदर्शन केले, जे लक्षवेधी ठरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी निधी पाटील, वैष्णवी भंगाळे यांनी केले, तर आभार वैष्णवी नाफडे हिने मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद मॅम. दिवाळी हा सण अतिशय शुभ मानला जातो. दिव्यांचा या सणानिमित्त आयोजित कार्य वासराची दिवाळीचा पहिला दिवस व बारस याबद्दल आपल्याला माहिती.
तेवते वात तेजाची, स्नेहाच्या दिव्यात तवते वात तेजाची, वसुबारस म्हणजे पूजा धनुदेवाची, पूजा धनुवासराची. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस निमित्त मंगलमय शुभेच्छा. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे. हा दिवस अश्विन महिन्याच्या कृष्ण द्वादशीला साजरा करतात. वसुबारस दिवस गोत्सव द्वादशी म्हणून देखील साजरा करतात. भारत हा कृषीप्रधान आल्हाद वातावरणात सर्वजण विविध देवतांची, कुलदेवतांची, ग्रामदेवतांची यांचे देखील पूजन करतात. काही भागात या दिवशी उपवास करतात.
खुशियों की झलक, समृद्धि तस्यै नमो नमः.
हा स हा हा सण अश्विन महिन्याच्या त्रयोदशीला साजरा केला जातो. धनत्रयोदशीबद्दल अनेक अध्यायिक सांगितल्या जातात. देवांचे वैद्य धन्वंतरी यांचा धन, दौलत आणि आर्थिक वाढ व्हावी म्हणून या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांचे पूजन करतात.
के संदर्भ में कई पौराणिक कथाएं प्रचलित है. पहली कथा के अनुसार इस दिन कृष्ण ने राक्षस नरकासुर का था. दूसरी कथा के अनुसार पुण्यात्मा और धर्मात्मा राजा रंतीदेव को जब यमदूत नरक ले जा
देखो देखो दीपावली आई. ओम लक्ष्मी ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णू.
हा दिवाळीच्या सणांमधील शेवटचा सण असून या दिवशी बहीण आपल्या भावांना ओवाळून दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात.
सौख्य जणू भरून आले आले गोंधळी, आले गोंधळी.
कार्यक्रमाला उपस्थिती दिली त्याबाबत मी त्यांचेही आभार मानते. शाळेच्या दहावीच्या विद्यार्थिनी वैष्णवी कंगाळे आणि निधी पाटील यांनी उत्कृष्ट कार्यक्रम समाप्त झाला.